प्रीत जडली हृदयी भाग तेरा. मागील भागात. क काव्या ह्या गाडीतून? म्हणजे हीच नवरी रवीची? पण रवी हिच्यापर्यंत पोहोचलाच कसा आणि कधी? त्याचे डोळे थोडे मोठे झाले. एक क्षणभर तो स्तब्ध झाला. आता पुढे? आता तुषारची नजर काव्यावर खिळून राहिली होती. काव्याने पिवळ्या रंगाची साडी, त्यावर पिवळे दागिने, केसात मोगऱ्यांच्या फुलांचे हार घातले होते. एवढा मोठा सुंदर विला ती आयुष्यात पहिल्यांदा पाहत होती. पण सर्वजण त्या दोघींकडेच पाहत होते म्हणून ती स्पष्ट विला पाहू शकली नाही. तुषारची नजर शेजारी उभ्या असलेल्या रवीवर पडली. तो पांढरा नेहरू आणि पायजमा घालून खाली गाडीकडेच पाहत होता. कदाचित त्याला गाडीमध्ये बसलेली त्याची हक्काची राणी तिथून दिसत असावी. तो मात्र तिला पाहायचा अतोनात प्रयत्न करत होता आणि त्याच्या चेहऱ्यावरील हावभाव तुषार जवळून पाहत होता. रवी काव्यापर्यंत पोहोचलाच कसा? ती माझ्या ऑफिसमध्ये काम करत असून मी अजून तिला नीट ओळखत नाही आणि हा हा तर लग्नापर्यंत पोहोचला. पण आणि त्याची ही चॉईस. तशी काव्याची आर्थिक परिस्थिती कमजोर होती, पण तिच्या टॅलेंटची पण काही कमी नव्हती हे त्याने डील मिळते वेळेस पाहिलं होतं. शिवाय दिसायला ती खूप सुंदर होती, त्यामुळे काव्याला नावं ठेवायला थोडी पण जागा नव्हती. रवीसाठी पण ती एकदम परफेक्ट होती आणि या प्रेमवेड्याला कुठं माहीत होतं की ती तिची कलवरी बनून आली आहे. हा तर तिला नवरीच समजत होता आणि तिला नवरी समजून हा आतून चळपत होता का ते त्यालाही समजत नव्हतं. त्याची चिडचिड व्हायला चालू झाली होती. त्याला काव्याचा लूक आवडला होता, पण ती त्या गाडीत बसून आल्यामुळे तो लूक पाहून तुषार अस्वस्थ होत होता. त्याला आता क्षणात सगळंच आठवू लागलं. गाडीतील प्रवास, मेहताच्या डील वेळेस बाथरूममधील क्षण, डील जिंकलेली मोमेंट आणि त्यानंतर हॉटेलमध्ये त्याने तिची केलेली मदत, सगळंच त्याच्यासमोर चित्र सरकल्यासारखं सरकून सरकून गेलं. तिला पाहता यावं म्हणून तर त्याने त्याच्या केबिनसमोरील डेस्क तिला दिला होता, पण इथे तर ती सरळ दुसऱ्याची होत असताना तो तिला स्वप्नातही पाहू शकत नव्हता. तो तन्वीच्या धक्क्यातून आताच बाहेर आला होता आणि अजून एक धक्का त्याला लागणार होता. पण तेवढ्यात अजून एक उंचीपुरी, गुलाबी लाल साडी घातलेली, पिवळ्या कलरची निळ्या बॉर्डरची साडी घालून अंगावर हळदीचे दागिने चढवलेली आणि हातात कोपऱ्यापर्यंत हिरवा कारला घातलेली मुलगी बाहेर आली. ती राणी होती. तिला पाहून तुषारच्या कपाळावर प्रश्नचिन्ह दिसू लागलं.
Hey Tushar, it's my choice, my queen Rani. Ravi राणीकडे पाहून बोलत होता. आता मात्र तुषारच्या कपाळावरील सर्व रेषा पुन्हा सपाट झाल्या. खूप मोठ्या भयानक स्वप्नातून बाहेर निघाल्यासारखं त्याला वाटलं. त्याने त्याच्या भरदार छातीवर हात ठेवला. त्याचे हार्टबीट्स वाढल्याचा त्याला भास झाला. त्याने शेजारील टेबलवरची पाण्याची बाटली जवळ जाऊन घेतली आणि खाली चेअरवर बसून त्यातील दोन घोट पाणी पिलं. कधीच कोणाला न घाबरणारा आज तो आतून घाबरला होता. कदाचित ती आता रवीची होईल या भीतीने तो भिला असावा. पण आता तसं झालं नव्हतं. तिच्यासोबत आणखी एक मुलगी आली होती आणि तीच मुलगी रवीची होणारी वाईफ आहे हे त्याला समजलं होतं. त्यामुळे तो थोडा रिलॅक्स झाला होता. पण पुन्हा त्याला काहीतरी क्लिक झालं. रवीची होणारी बायको ही नाही तर मग ही माझ्या घरी इथे काय करत आहे आणि रवीच्या बायकोचं आणि हिचं काय कनेक्शन आहे? पहिल्या विचारातून बाहेर आला नाही तोच दुसरा विचार त्याच्या डोक्यात आला. तो लगेच चेअरवर उठून खाली वाकून पाहू लागला. राणी हळूहळू समोर येत होती. तिला चालण्यासाठी सुंदर गुलाबाची फुलं टाकली होती. ती हळूहळू त्या फुलांवर पाय देऊन पुढे पुढे येत होती आणि काव्या पाठीमागे एका हाताने तिची साडी सांभाळत तिला मदत करत होती. वरून उधळलेली फुलं राणीसोबत काव्याच्याही अंगावर पडत होती आणि ती तिच्या केसातून काढायचा प्रयत्न करत राणीलाही सांभाळत होती. त्या सर्व गोंधळामध्ये सर्वांच्या नजरा राणीवर होत्या. नवरी पाहण्यासाठी सर्वांची धडपड होत होती आणि वरच्या फ्लोअरवरून तुषार मात्र काव्याला ऑब्झर्व करत होता. काही अंतर चालून पुढे गेल्यावर एक चाळीशी ओलांडलेली स्त्री आरतीचं ताट घेऊन आली. ती रवीची मॉम होती. तिने राणीला पाहून एक हलकं स्मित केलं आणि मग कपाळी गंध लावून औक्षण केलं. डोक्यावरती फुलांच्या पाकळ्या टाकल्या. काव्यालाही कपाळी कुंकू लावलं. काव्या हे सगळं नीट बारकाईने पाहत होती, कारण तिचीही वेळ लवकरच येणार होती. त्यामुळे आता शिकून घेतलेलं बरं म्हणून ती सर्व प्रथा बारकाईने ऑब्झर्व करत होती. तिनेही राणीच्या सासूला कपाळी कुंकू लावून नमस्कार केला. त्याने पण मग हातातील ताट तेथील नोकरीच्या हातात देऊन राणीच्या डोक्यावरून मायेनं हात फिरवला आणि नंतर काव्याकडे नजर टाकली. त्या काव्यालाही मायेने जवळ घेत होत्या. अगं थांब, अगोदर तोंड गोड कर, मग ये घरात. पाठीमागून आणखी एक महिला येऊन बोलत उभी राहिली. आता काव्याची नजर तिच्यावर पडली. ती त्या महिलेला पाहून आश्चर्यचकित झाली. क्षणातच तिचे डोळे विस्फारले. तिने तिला कुठेतरी पाहिलं होतं, पण कुठे हे तिच्या लक्षात येत नव्हतं.
तिने तिच्या मेंदूला थोडासा जोर दिला आणि आता तिच्या लक्षात आलं, तिने त्या महिलेला मालघाटावरील मंदिरात पाहिलं होतं देवीचा प्रसाद देताना. Oh my God, Missus Sushila Desai इथे? मनातच ती पुटपुटली. राणीच्या सासूबाईचं आणि यांचं काय नातं असेल? आणि या इथे आहेत म्हणजे तुषार पण इथे? विचारानेच तिचं हृदय धडधडू लागलं. नो नो, तुषार सर इथे नसलेलेच ठीक आहेत, कारण तिने ऑफिसमध्ये लग्नासाठी आठ दिवसाची सुट्टी घेतली, ते पण अनन्या मॅमच्या अंडर. पण सुशीला देसाई इथे काय नातं असेल? जाऊ दे, ते मी नंतर शोधून काढेलच. आणि तसंही आपण इथे हल्दी फंक्शनसाठी आलोय, तुषार सर थोडीच इथे हळदी खेळायला येणार. त्या हिटलरला त्याच्या कामामधून वेळ मिळाला तर? तिच्या डोक्यात विचार आला आणि एक विजयी हास्य तिच्या चेहऱ्यावर दिसू लागलं, पण तिने चेहरा नॉर्मल ठेवला. अगं रंजिता, किती वेळ बाहेर उभं करते ग माझ्या नातसुनेला? कधीपासून तिचा चेहरा पाहण्यासाठी मी आतुर आहे. एक वयस्कर पण मॉडर्न आजी सोफ्यावर बसून बोलत होती. तिच्या शेजारी तिच्यापेक्षा जास्त वय असलेले आजोबा पण बसलेले होते. ते रवीचे आणि तुषारचे आजी आजोबा होते. हो हो, झालंच आहे. ये ग बाळ, आत ये. रंजिता ताईंनी दोघींना आत बोलावलं. तसं काव्या आणि राणी दोघी आत गेल्या. पूर्ण घर फुलांनी सजलेलं होतं. समोरची ती भव्य भव्य हॉलसारखी रूम जणू संपूर्ण कार्यक्रमाचं केंद्र होती. तिथून प्रत्येक रूमवर सहज नजर टाकता येत होती आणि वरच्या मजल्यावर जाणाऱ्या पायऱ्याही त्या रूमच्याच एका कोपऱ्यातून सुरू होत होत्या. त्या दोघींनी त्या आजी आजोबांना नमस्कार केला आणि थोडा वेळ त्यांच्यासोबत बसल्या. श्याम, श्याम, सुशीलाताईंनी घरच्या नोकरला आवाज दिला. तसा श्याम धावतच किचनमधून बाहेर आला. काय मॅडम? श्यामने त्यांच्या हातातील टॉवेल त्यांच्या खांद्यावर टाकला आणि तो सगळ्यांकडे पाहत सुशीलाताई काय सांगतात ते ऐकू लागला. अरे श्याम, आपल्या घरी आलेल्या पाहुण्यांना त्यांचे रूम दाखव. बोलतच सुशीलाताई राणी आणि काव्याजवळ गेल्या. श्याम तुम्हाला तुमची रूम दाखवेल, थोडा वेळ तिथे आराम करा, जेणेकरून तुम्हाला फंक्शनमध्ये जास्त थकवा जाणवणार नाही. पंडितजी आले की हळदीची रसम सुरू करू. सुशीलाताई बोलून पुन्हा मागून आलेल्या पाहुण्यांचं स्वागत करायला गेल्या. बहुतेक राणीच्या घरचे कोणी असावेत. ताईसाहेब, हे बघा, इथे आराम करा आणि काही लागलं तर मला सांगा. श्यामने एक भली मोठी रूम उघडली आणि तो गेस्टना चहा देण्यासाठी पुन्हा किचनमध्ये गेला. इकडे काव्या आणि राणीने आपापलं सामान रूममध्ये ठेवलं. रूम खूप सुंदर होती. आतमध्ये बेड, बाजूला सोफा, जॉईंट बाथरूम देखील होतं. समोर खूप मोठा आरसा लावला होता. राणी फ्रेश व्हायला बाथरूममध्ये गेली. काव्या तिथेच बेडवर बसली होती. राहून राहून तिची नजर त्या आरशावर जात होती, ज्यातून बाहेर जाणारे आणि येणारे लोक त्यात सहज दिसत होते.
अचानक काव्याचा मोबाईल वाजला. तिने स्क्रीन पाहिली. मावशीचा फोन होता. तिचा आवाज ऐकून तिला भरून आलं, कारण राणीसोबत असताना तिलाही आता बऱ्याच गोष्टी समजून येत होत्या. नकळतच तिच्या एका डोळ्यातून पाण्याचा एक थेंब खाली आला. मावशी समोरून काळजीने चौकशी करत होती. नीट गेलात का म्हणून विचारत होती. तिला बोलतच काव्या उठली आणि समोर आरशात जाऊन तिने स्वतःला निहाळून घेतलं. कानाला फोन चालूच होता. तिने तिचे थोडेसे विस्कटलेले केस आरशात पाहून सरळ केले. तेवढ्यात एक उंचीपुरी व्यक्ती तिच्या पाठीमागून निघून गेलेली तिनं आरशात पाहिलं. डोळ्यात पाणी होतं, त्यामुळे ती स्पष्ट पाहू शकली नाही, पण ते तुषार सर असावेत असं तिला वाटलं. घाबरून तिने फोन ठेवून दिला आणि पटकन मागे वळून पाहिलं, पण आता तिथे कोणीच दिसत नव्हतं. तिने बाहेर येऊन त्या व्यक्तीला पाहायचा विचार केला, पण खरंच ते तुषार सर निघाले तर? तर मग मैत्रिणींनो, कोण असेल आरशातील व्यक्ती? काय होईल पुढे तुषार आणि काव्या भेटल्यावर? तुम्हाला काय वाटतं नक्की कळवा. चला भेटूया मग प्रीत जडली हृदयी भाग चौदामध्ये. सदरील कथा ही फक्त आणि फक्त लेखिकेची स्वलिखित कथा असून कथेवर फक्त आणि फक्त लेखिकेचा हक्क आहे. त्यामुळे विदाऊट परमिशन कोणीही कथा कॉपी करू नये. असं केल्यास कायद्याने कडक कारवाई केली जाईल, याची सर्वांनी नोंद घ्यावी. कथेतील पात्र, संवाद, घटना काल्पनिक असून वास्तविक जीवनाशी त्याचा कसलाही संबंध नाही. तसे आढळून आल्यास तो निव्वळ योगायोग समजावा अशी नम्र विनंती करते. व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट आणि स्टिकर्स द्यायला विसरू नका. चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून येणाऱ्या पुढील भागाचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत लवकर पोहोचेल.